पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा वाडा पाहायला आलो आपण. आणि ह्या साईडला इथं हे अहिल्येश्वर महादेवाचं मंदिर आहे हे. तर ते जाताना बघू, आधी वाडा जाऊन बघू आपण.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जिथे जन्म झाला त्या ठिकाणी आला आहोत. हा त्यांचा वाडा आहे या साईडला. अहिल्यादेवी होळकर यांचा 1767 ते 1795 या काळामध्ये मावळ प्रांतामध्ये यांचं शासन होतं आणि खूप मोठा इतिहास त्यांच्याशी जोडलेला आहे. तर आपण त्यांचा वाडा आणि आजूबाजूलाचा परिसर पाहणार आहोत आपण. अहिल्यानगर जिल्ह्यामधील जामखेड या तालुक्यामध्ये चोंडी हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये अहिल्याबाई होळकर, अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला. अहिल्यादेवी होळकर यांना तत्त्वज्ञानी महाराणी म्हणून ओळखलं जात होतं आणि त्यांनी आपल्या देशामधील जी खूप मोठमोठी मंदिरं आहेत महादेवाची, त्या सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केलेला आहे.
चलो,
इथे खूप मोठं गार्डन तयार केलं आहे आणि त्या गार्डनमध्ये राशी, नवग्रह आणि नक्षत्र यांचे देखावे लावले, तर आपण ते सर्व आता जाऊन पाहूयात.
कन्या राशी, हे कन्या राशी, त्यानंतर हे तूळ राशी, वृश्चिक नंतर धनु.
खूप मोठा इतिहास अहिल्यादेवींशी जोडला गेलेला आहे. तर मी विकिपीडियाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तर ती तुम्ही जरूर माहिती वाचा.
आता नक्षत्र परिक्रमा करूयात. ही नक्षत्र मालिका.
तोफा बघा, तोफा.
हे बघा, ह्या साईडला सिन्नेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि समाधी आहेत, तर ते पण जाऊन पाहणार आहोत आपण. हे इथलं ग्रामदैवत चोंडेश्वर देवीचं मंदिर आहे. तर चला आता देवीचं दर्शन घेऊयात आपण. देवीच्या मंदिराच्या शेजारीच हे महादजीराव शिंदे, सरदार महादजीराव शिंदे यांची समाधी आहे आणि अजून दोन मोठमोठ्या समाध्या शेजारी आहेत. त्यानंतर ही शहाजीराव शिंदे यांची समाधी. सुशीलाबाई शिंदे यांची समाधी, पुण्य मातोश्री. आणि हे मानकोजी बाबा यांची समाधी आहे. तर चला सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे, आता त्यांचं दर्शन घेऊयात. माफ करा, सिद्धेश्वर नाही, सिन्नेश्वर.
इथे अहिल्यादेवी आणि खंडेराव होळकर यांचा विवाह झाला असं म्हणतात. तर चला आता आपण जाऊन मुख्य वाडा जाऊन पाहूयात आपण. हे पहा, त्या काळामध्ये चावडी कशी असायची त्याचं चित्र इथे रेखाटलंय. ढोल ताशे. हे बघा, ते लिहिले सुद्धा चावडी. आणि हे फितूर कैद्यांना कशी शिक्षा दिली जायची त्याचं चित्र इथे रेखाटलंय. आणि त्याच्याबरोबर इकडं उजव्या साईडला हे विश्रामगृह होतं. हे पहा, हे विश्रामगृह.
चला आता आतमध्ये जाऊन राजगृह पाहू. हे आपण त्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलो तर हे अशा प्रकारची ही रचना आणि समोरच त्यांचे काही फोटो लावलेले आहेत, शहादाजी शिंदे. आणि या फोटोच्या इथंच खाली बरोबर इथं एक भुयार आहे. हे बघा, हे भुयारी मार्ग आहे इथं. तर सध्या तो पूर्णपणे बुजला गेलेला आहे, खाली जाता येत नाही आपल्याला, नाही तर आपण गेलो असतो. इथे एक भुयारी मार्ग आहे खाली. ही कोठी, इथे धान्य वगैरे ठेवलं जायचं, मोठ्या प्रमाणामध्ये धान्य साठा. इथून वरती जाणार आहे आपण, पण त्याच्या आधी आपण हे देवघर आहे या साईडला ते पाहूयात. आणि देवघरामध्ये सुद्धा खाली एक खोली आहे, मोठी खोली आहे. तर चला खाली जाता येते का पाहू आपण. त्या पायऱ्यांनी वरती जाऊन पाहू आपण वरती काय आहे ते. हा बहुतेक खलबतखाना असावा. हो, खलबतखाना, हा खलबतखाना आहे.
हे स्नानगृह आहे आणि हे समोरच त्याच्याबरोबर खाजगी रूम आहे. हे आता आपण जिथं आलो ते स्वयंपाकघर आहे आणि ह्याची रचना बघा ना कशी आहे, मी तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर. हे बघा, हे स्वयंपाकघर आहे आणि इथं तळघरसुद्धा आहे या स्वयंपाकघरामध्ये. इथं खाली पण एक रूम आहे मोठी, तर चला ती जाऊन पाहू आपण. हे बघा, आताच आपण हे स्वयंपाकघर पाहत होतो, त्याची रचना बघा ना कशी केली. शेजारी स्वयंपाकघर आणि त्याच्या शेजारी इथं विहीर केली आहे पाण्यासाठी. हे बघा, ही मोठी विहीर आहे चांगली स्वयंपाकघराच्या शेजारीच. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास खूप मोठा आहे आणि आता ह्या संपूर्ण भिंतींवरती त्यांचा इतिहासाबद्दल काही चित्र रंगवली आहेत आणि माहिती दिलेली आहे ही. तर ही मी तुम्हाला दाखवतो आता सर्व.
मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला हे मंदिर दाखवलं होतं अहिल्येश्वर महादेवाचं. पूर्ण हेमाडपंथी बांधकाम आहे हे. सध्या मंदिर बंद आहे, त्यामुळे आतमध्ये मूर्ती पिंड पाहायला भेटते का नाही माहीत नाही आपल्याला. तर मित्रांनो, धन्यवाद आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.